कोपरगाव नगरपालिकेने बंदिस्त गटारांचे चेंबर स्वच्छ करून डास प्रतिबंधक फवारणी करावी. पावसाळा सुरू झाला असून येणाऱ्या काही दिवसात शहरातही पावसाचे प्रमाण वाढणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरातील कोणत्याही भागात पाणी साचू नये आणि त्यामुळे रोगराई पसरू नये यासाठी शहरातील बंदिस्त गटारी वाहत्या असणे गरजेचे आहे. म्हणूनच नगर परिषदेने आत्ताच गटारांचे चेंबर स्वच्छ करून घ्यावी. त्याचप्रमाणे शहरात डासांचे प्रमाण वाढले असून रुग्णांचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी डास प्रतिबंधक फवारणी उपाययोजना तात्काळ सुरू करावी अशा मागणीचे निवेदन नरसिंह प्रतिष्ठान व परमवीर ग्रुप यांच्या वतीने कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी जगताप यांना दिले आहे.
आज आम्ही सर्व या ठिकाणी नरसिंह प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते सभासद कोपरगाव शहरातील ज्या बंदिस्त गटारी आहेत त्या बंदिस्त गटारींचे चेंबर स्वच्छतेविषयी स्वच्छता करण्याविषयीचं निवेदन, त्याच पद्धतीने डास प्रतिबंधक फवारणी होण्याबाबत अशा पद्धतीचं आमचं नियोजन आज आम्ही मुख्याधिकारी साहेब नगर परिषदेला दिलेलं आहे. आमची त्यांना इतकीच विनंती राहील की ज्या ज्याप्रमाणे आपण टी व्हीला बातम्या बघत आहोत, मुंबई, रत्नागिरी, रायगड, दिल्ली वगैरे अशा ठिकाणी जे पाऊस चालू आहे त्याच पद्धतीचा पाऊस कोपरगाव शहरातही होण्यास सुरुवात होणार आहे अशी शक्यता वाटते आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरामधील ज्या ज्या ठिकाणी बंदिस्त गटारी आहे, जे जे बंदिस्त गटारींचे चेंबर चोकअप आहे ते चोकअप काढून गटारी जर आपण वाहत्या केल्या तो भविष्यामध्ये पाऊस जरी जादा झाला तर ते पाणी वाहून जाण्यास मदत होईल आणि कोणत्याही भागात पाणी साचणार नाही, रोगराईचा कोणालाही सामना करावा लागणार नाही. त्याच पद्धतीने बरेच दिवस झाले, दोन ते अडीच तीन महिने होऊन गेले, पण डास प्रतिबंधक फवारणी आत्तापर्यंत झालेली नाही. तर ती फवारणी नगरपालिकेने लवकरात लवकर सुरू करून ग्रामीण रुग्णालयातली गर्दी वाढणार नाही याची काळजी घ्यावी एवढीच विनंती करतो.
जुने गावठाण, यशवंत चौक, कार गल्ली परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने नरसिंह प्रतिष्ठान व परमवीर ग्रुपचे सर्व कार्यकर्त्यांनी नगर परिषद माननीय मुख्याधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की सध्या पावसाळा सुरू होत आहे, अजूनही त्याची तीव्रता जरी कमी असली तर पुढील काळामध्ये ती तीव्रता वाढू शकते. त्या अनुषंगाने जुन्या गावठाणातील ज्या बंदिस्त गटारी आहेत त्यांचे जे चेंबर्स आहेत ते लवकरात लवकर स्वच्छ करून, जेणेकरून जर जास्त प्रमाणात पाऊस झाला तर त्या पावसामुळे ते पाणी जे पावसाचं रस्त्यावर येणार नाही आणि लोकांना त्याचा त्रास होणार नाही.
आणि पावसाच्या हिशोबाने आम्ही त्यांना दुसरंही निवेदन दिलेलं आहे की पावसाळा सुरू होताच साथीच्या रोगांचं थैमान होत असतं, तर ते होऊ नये यासाठी नगर परिषदेने जुने गावठाण असेल, यशवंत चौक, कार गल्ली आणि इतर भाग असतील त्या ठिकाणी औषधांची फवारणी करावी, अशा प्रकारचं निवेदन नरसिंह प्रतिष्ठान आणि परमवीर ग्रुप तर्फे देण्यात आलं आहे. धन्यवाद.